नमस्कार, swadanchi Maifal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण उन्हाळ्यामध्ये शरीराला गारवा देणारे तसेच आपल्याला जेवायची इच्छा होत नाही अशावेळी शरीराला स्ट्रेंथ देणारे असे उत्तर प्रदेश बिहारमध्ये विशेष प्रसिद्ध असलेले sattu ka sharbat कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आपण चण्यापासून बनवलेले सातूचे सरबत बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे अशा पद्धतीने भाजलेले चणे वापरणार आहोत. हे आपण सालीसह वापरतो, यामध्ये फायबरचे प्रमाणसुद्धा खूप असते. मला जर यात थोडी माती असते असं वाटलं तर त्याऐवजी आपण डाळ्याही वापरू शकतो. तर सर्वात आधी आपण हे चणे मिक्सरला एकदम बारीक करून घेऊया. सत्तूच्या सरबतासाठीचं सर्व साहित्य मी तुम्हाला आता दाखवते आहे. इथे आपण भाजलेले चणे बारीक करून घेतलेले आहेत, त्याऐवजी आपण डाळ्या वापरू शकतो. काळं मीठ एका ग्लासाला एक चिमूट आपण वापरणार आहोत. ही इथे मी पुदिन्याची चटणी करून घेतलेली आहे, पुदिना कोथिंबीरची. पुदिना अवेलेबल नसेल तर तुम्ही फक्त कोथिंबीर व मिरची बारीक चिरून यामध्ये घालू शकता. इथे आपण चवीपुरतं साधं मीठ घालणार आहोत. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. पाव पाव चमचा लिंबाचा रस आपण घालणार आहोत आणि पाव चमचा जिऱ्याची पावडर प्रत्येक ग्लासाला. या सर्व पदार्थांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 2 ग्लास सत्तूचं सरबतासाठी इथे मी 6 चमचे सत्तूचं पीठ घालून घेत आहे. यात 1 ग्लासभर पाणी घालून मी आता हे व्यवस्थित एकजीव करून घेते. आपण आपल्या आवडीप्रमाणे हवी तशी कन्सिस्टन्सी ठेवून याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. दुसरा ग्लासही आपण पाण्याचा यात घालून घेतलेला आहे. हे मिश्रण थोडं पातळ वाटतंय म्हणून मी यामध्ये अजून 2 चमचे सातूचं पीठ घालून घेतलं आहे. तर यामध्ये 2 चिमूट काळे मीठ, चवीपुरते साधे मीठ, तसेच जिरा पावडर व थोडासा कांदा घालून मिक्स करून ग्लासांमध्ये अशा पद्धतीने सर्व करून घेऊया. यामध्ये थोडासा लिंबू रस घालून तो मिक्स करून घेऊया. आता यात 2-2 आईस क्यूब्स आणि पुदिन्याची 2-2 चमचे चटणी घालून त्यावर आता पुन्हा आपण सरबत घालून घेणार आहोत. सर्वात शेवटी वरून थोडासा कांदा व भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालून घेऊया. आपले मस्त चविष्ट असे सातूचे सरबत तयार आहे. नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. swadanchi Maifal चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.